हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर चला, बरेच असायला पाहिजे. तर मला एक विषय असा मी ऐकला आणि मला ऐकल्यानंतर खूप आश्चर्य वाटलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये एका महिलेने स्वतःच्याच 3 ते 4 वर्षाच्या मुलाचं डायरेक्ट कुऱ्हाडीनं मुंडी कापली. एकीकडे शरीर आणि एकीकडे मुंडी. ते कृत्य केलं आणि नंतर तिनं सासू सासरे वगैरे बाहेर गेलेले होते कुठंतरी, त्यांना फोन करून सांगितलं की मी असं केले. सासऱ्याला फोन लावला आणि तिनं असं सांगितलं की मी असं केले. आणि त्याच्यानंतर तिनं स्वतः विष घेतलं. विष घेतलं. तिच्यावर आता हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत आणि ती अवस्था त्या मुलाची एकीकडे मुंडी एकीकडे शरीर बघून घरातले हादरून गेलेत की ही का असं कृत्य केलं असं. आणि तोच प्रश्न सगळ्यांना पडलाय. आणखीन काय त्याचं रिझन समजलेलं नाहीये की तिनं का, कशासाठी आणि एवढं निर्घृण होऊन असलं काही प्रकार केला. तर साधं म्हणजे आपलं मूल पडलं तर आपल्याला किती तकलीफ होते. जीव संपवताना बायकांना आजकाल काय झालंय, जीव संपवताना काही वाटत नसेल का? म्हणजे किती निर्दय झाल्यात ना. आता त्याच्या मागचं काय रिझन आहे, काय कारण आहे माहिती नाहीये, परंतु तरी पण मला म्हणायचंय की आपल्याला जन्म देण्याचा अधिकार आहे, पण त्याचं जन्म म्हणजे त्याचं आयुष्य हिसकावून घेण्याचा अधिकार नाही आहे. जर आपल्याला एखाद्यासोबत राहायचं नाही, एखाद्यासोबत पटत नाही किंवा एखाद्याला हे करायचंय तर आपण त्याला सोडून द्यायचं, त्याच्यासोबत नाही राहायचं. पण त्याला संपवणं हा कुठला पर्याय आहे सांगा ना तुम्ही. त्याला संपवणं म्हणजे समजा आता त्या निष्पाप छोट्या मुलानं काही केलं नसेल, नवरा बायकोमध्ये दोघांमधला काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो तो, म्हणून त्या मुलावरती राग काढला, पण त्या बिचाऱ्याचा दोष काय? आणि दुसरा मुद्दा, जर तुमचं पटत नाहीये तर तुम्ही दोघांनी निर्णय घेऊन वेगळं होणं ही सगळ्यात योग्य आहे का नाही? का त्या मुलाचा जीव घेऊन सूड घेतल्यासारखं करतायत? आणि खूप चुकीचं आहे यार ना. माझं एकच म्हणणं असतं की नाही का, तुमचं नाही पटत आहे तर तुम्ही वेगळं व्हा, पण एकमेकाला जबरदस्तीनं सोबत ठेवणं किंवा संपवणं हा कुठला टोकाचा निर्णय आहे? जगा आणि जगू द्या, जगू द्यायला पाहिजे आणि स्वतः पण पाहिजे तसं जगायचं. कशाला एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळं करायचं, आयुष्यातनं उठवायचं, कायमचं संपवायचं, आणि ते पण स्वतःच्या मुलाला. आत्ताच्या आत्ता अशा दोन प्रकार झाले का नाही सांगा. आईनंच मुलाची हत्या केली आणि ती पण छोटे छोटे मुलं. आता मोठे मुलं एवढे, आणखीन एक पण न्यूज ऐकलेली मी की 100 रुपये आईनं दिले नाही दारू पिण्यासाठी म्हणून नशेच्या ह्याच्यात काठीनं आईला बेदम मारलं, डायरेक्ट जीव गेला त्या आईचा. तरी पण तिची इच्छा झाली का तीच काठी घेऊन त्या मुलाला संपवण्याची? नाही झाली, कारण ती खरी आई आहे. हेच तर कळत नाही, आईपणाला कलंक काही काही बायका झाल्या तितकं निर्गुण आणि इतकं म्हणजे नाही का, खूप अवघड झालं. काय म्हणजे कुठल्या प्रकारने हे असले प्रकार करत आहेत महिला, आणि खूप अवघड झाले की का अशी बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखी झाली आहे. आपण म्हणतो की काय की देवाने एक फक्त आईच अशी बनवलेली आहे जिच्यामध्ये फक्त प्रेमाचा सागर भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये असला राक्षस अवतार पण आहे की स्वतःच्याच मुलाला संपवायचं, बरोबर की नाही? मला तर ते चुकीचंच वाटलं आणि चुकीचंच आहे. दोन प्रकार मी आत्ता अशात ऐकले, एका मुलानं आईला संपवलं आणि एका आईनं मुलाला संपवलं. काय प्रकार आहेत जे आश्चर्य वाटण्यासारखं आहे यार. बघितलं, बघन आणि ऐकल तेवढं आश्चर्य वाटते की खरंच यार ह्या जगामध्ये चाललंय काय आणि आपण कुठं आहोत. मला एवढा त्रास द्यायचा तो माणूस, मला एवढा परेशान करायचा, तरी पण माझ्या कधी डोक्यात विचार पण आला नाही की ह्याला आपण रस्त्यावरून म्हणजे आपल्या जिंदगीतनं काढून टाकूया. हा, जिंदगीतनं काढून टाकूया, त्याचं माझं पटत नाही, मला तो ही होत नाही तर चाल तू वेगळा मी वेगळं, असा विषय वेगळा, तो विचार करायचे मी. पण आयुष्यातनंच एखाद्याला उठवायचं हा विचार माझ्या किती त्रास होतो तरी मला कधी आला नाही. आणि इवन आता सुद्धा मी कधी तसा विचार करत नाहीये, कुणाबद्दलच करत नाही की नाही का, नाही आपल्याला नाही ना एखाद्यासोबत जमत, पटत नाही, विचार जुळत नाहीत, तर गोडीत तू तुझा रस्ता बघ, मी माझा रस्ता बघते. पण कशाला पाप करायचं आणि गुन्हे घडवायचे आणि परत आता स्वतः जगली तर आयुष्यभर माफ करू शकणार आहे का ती लेडीज? जर समजा आता हॉस्पिटलमध्ये स्टेटमेंट घेऊन जगली तर ती स्वतःला आयुष्यभर माफ करेल का की मी माझ्या मुलाला आणि तिला जग ही दुनिया जगू देईल का? मुलाला मारणारी, मुलं मारणारी असंच म्हणणार ना. मग एक आई एवढी निर्गुण का झाली असन आणि एवढी निर्दय का झाली असन की जी स्वतःच्या मुलाला, एवढ्या लहान मुलाला कुऱ्हाडीनं चक्क अक्षरशः वेगळं वेगळं झालं होतं, त्याची मुंडी वेगळी आणि बाकीची बॉडी पूर्ण वेगळी. मला ते ऐकूनच एवढं हे झालं, म्हटलं यार खरंच किती चुकीचं होतंय ना. असली क्रूर बुद्ध्या नसू नये हो. म्हणजे कुणाचा जीव घेण्या इतकी हिंमत होईल एवढी क्रूर बुद्ध्या कधीही कुणाचीच नसावी. हमेशा एकच विचार करावा की जगा आणि जगू द्या. आणि जर एखादा आपल्याला जगू देत नसेल तर आपण त्याच्या आयुष्यातून कुठंतरी असं लांब निघून जाणे, परंतु त्याला संपवणं हा कुठला पर्याय आहे? नाही ना, चुकीचं आहे यार. मुलांसाठी तर किती अवघड आहे. आता एवढे मोठे मोठे मुलं आई वडिलाला वृद्धाश्रममध्ये नेऊन सोडतात, एवढा त्रास देतात, मारहाण करतात, जीव घेण्यापर्यंत मारहाण करतात, तरी पण आई वडील म्हणजे मुलांना तसं काही वागणूक देत नाहीत. आणि इथे एवढ्या एवढ्या निष्पाप मुलांचे जीव घेतले जातात, ती पण स्वतःच्या आईनं. ते आपल्याला जन्म देण्याचा अधिकार आहे, पण आपल्याला त्याचा आयुष्य हिसकावून घेण्याचा अधिकार नाही आहे ना.
आणि एक आई आहे, तुला जन्म देताना किती वेदना झाल्या असतील, तू 9 महिने त्याला सांभाळलं तेव्हा तुला किती वेदना झाल्या असतील, याचा तरी विचार करायचा होतास. बरं, स्वतःला कंटाळा आला होता, जगायचं नव्हतं, तर कमीत कमी स्वतःला संपवायचं, पण त्या मुलाला कशाला संपवायचं, बरोबर का नाही फ्रेंड्स? तर चला जाऊ द्या, ज्याची त्याची नीती वृत्ती आणि संस्कार आणि ज्याची त्याची बुद्धी, बुद्धिभ्रष्ट झालेल्या बायका म्हणतात. आणि इथं मी <laughs> चांगली आहे तर मला काउन्सिलिंगचे सल्ले दिले दिले जातात. खरे काउन्सिलिंगचे सल्ले ह्या लोकांना गरज आहे जी दुसऱ्याच्या जीवावरती उठतात, बरोबर ना? आणि मला ज्यांनी सल्ले दिलेत ना, मला गरज पडल्यानंतर मी एवढी तरी शिकलेली आहे की मला आता एवढं सगळं ही होतंय ते होतंय आणि मला कशाची गरज आहे ही भासल्यानंतर मी नक्कीच जाणार. डॉक्टरांची गरज पडली, माझी तब्येत खराब असली, मी डॉक्टरांकडे जाणारच ना, का तुम्ही सांगितल्यानंतरच मी डॉक्टरांकडे जाणार आहे? तसंच मला जर ते काउन्सिलिंगची गरज भासली की नाही यार मला काउन्सिलिंगची गरज आहे, मला वाटलं, मी नक्कीच जाणार. म्हणजे मी लोक मला असं परेशान करतात असं मी सांगतेय किंवा मी मला स्वतःला संपवून मी असं सांगतेय, त्याच्यामागे मला काउन्सिलिंगची गरज आहे. खूप अति शिकलेले लोक कदाचित असा सल्ला देत असतील. असो, मला म्हणायचं नाहीये तुम्ही वाईट सल्ला दिलाय, पण देताना नक्कीच तुमच्या डोक्यामध्ये मी पागल आहे असं आलेलं असणार आहे. तर असो, चला, मी जर पागल असते तर एवढं सगळं सोडून, एवढं सगळं भोगून आज ह्या अवस्थेमध्ये इथं बसले नसते. इथं चांगल्या ह्याच्यावरती पेमेंटवरती जॉब केली नसती, स्वतःचं घर, स्वतःची मुलं सांभाळली नसती आणि स्वतःच्या मुलांना स्वतःच्या पायावरती उभा होईल इतपत शिक्षण देण्याचा प्रयत्न केला नसता आणि आज मी एवढ्या चांगल्या कंडिशनमध्ये इथं समोर पण बसलेली नसती. तर एवढ्यावरूनच अंदाज लावावा की मला काउन्सिलिंगची गरज आहे किंवा नाही. मला तुमच्या त्या बोलण्याचा राग आलेला नाहीये, पण तुम्ही त्याच्यावरून अंदाज लावला की मला काउन्सिलिंगची गरज आहे. तर असो, मला तुमचा सल्ला आवडलेला आहे. मला नक्कीच ज्या वेळेला वाटेल की मला त्या काउन्सिलिंगची गरज आहे त्यावेळेला मी नक्कीच त्याचा फायदा घेईल. तर चला, तो काही खूप मोठा आजार किंवा खूप असं काही हे नाही आहे, परंतु म्हणजे त्यावेळेला तुमच्या डोक्यामध्ये माझ्याबद्दल काय आले, फक्त हा विचार करूनच मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला. बाकी ज्याची त्याची मर्जी, जसे त्याचे विचार. तर असो, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या आणि जगा आणि जगू द्या. Okay, bye.